भारत सरकार शेतकऱ्यांसाठी नेहमीच विविध योजनांची घोषणा करते. यामध्ये नवीन ॲग्रीस्टॅक योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन नोंदणी करणे बंधनकारक केलेले आहे. जर शेतकऱ्यांनी ही नोंदणी केली नाही तर त्यांना पीएम किसान सन्मान निधी योजना तसेच इतर सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. शासनाने या नोंदणीसाठी आवश्यक निर्देश दिले आहेत. ज्या शेतकऱ्यांना आधीच सन्मान निधी मिळत आहे त्यांनाही या नोंदणी प्रक्रियेत भाग घ्यावा लागणार आहे. अन्यथा त्यांना पीएम किसान योजनेचे पुढील हप्ते मिळणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी नोंदणी प्रक्रिया लवकर पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. ॲग्रीस्टॅक ही एक डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा ऑनलाईन डेटा तयार केला जातो. या रजिस्ट्रीमुळे शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी तसेच इतर सरकारी योजनांशी जोडले जातात. उत्तर प्रदेशातील जिल्ह्यामध्ये या योजनेचा कार्यान्वयन सुरू करण्यात आलेला आहे. UPच्या बागपत जिल्ह्यात याची अंमलबजावणी सुरुवात झालेली आहे. नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पीएम किसान सन्मान निधीसाठी लिंक केलेला मोबाईल नंबर आणि तुमचे बँक पासबुक सोबत असायला हवे. नोंदणी कशी करावी मित्रांनो, तेही पाहून घेऊया. नजीकच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता आणि दुसरा मार्ग आहे ग्रामपंचायत कार्यालय, पंचायत समिती सहाय्यक यांच्या मदतीने नोंदणी करू शकता किंवा गावोगावी शिबिरांचे आयोजन केलेलं आहे किंवा आयोजन शिबिरांचं आपल्या गावात आगमन होईल तेव्हा त्या शिबिरामध्ये भाग घेऊन नोंदणी फॉर्म भरून नोंदणी करू शकता. शेतकऱ्यांनी लवकर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून विविध सरकारी योजनांचा लाभ घेणे अत्यंत आवश्यक झालेला आहे. मित्रांनो, ॲग्रीस्टॅक ही योजना पीएम किसान लागू असलेल्या शेतकऱ्यांसाठी योजना आणलेली आहे. कारण याच्यावरती आपल्याला पुढील हप्ते किंवा सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ह्या मार्फत आपल्याला या ॲग्रीस्टॅकवरती जाऊन नोंदणी करावं लागेल, असं सरकारनं नवीन धोरण आणलेलं आहे, जेणेकरून पारदर्शकता निर्माण होईल लाभार्थ्यांमध्ये. परंतु याची माहिती सर्व शेतकरी असतील त्यांना माहिती नाही व नवीनच योजना ही सरकारने सुरू केलेलं आहे. जे शेतकरी लाभार्थी आहेत त्यांनी जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन याची पूर्ण माहिती घ्यावे, तेव्हाच तुम्ही फॉर्म भरा आणि याची पूर्ण नोंदणी चौकशी करूनच तुम्ही फॉर्म भरा व व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे हे फक्त UPमध्ये सध्याला चालू आहे. पूर्ण देशात अजून देशातल्या इतर राज्यामध्ये ही योजना आलेली नाही. जेव्हा ही योजना येईल तेव्हा मी नवीन अपडेट तुम्हाला देत राहीन. सध्याला तरी आपल्याला 19वा हप्ता जो मिळणार आहे तो मिळेल. त्याच्यानंतरही याच्या ऑनलाईन आपल्याला नोंदणी करावंच लागेल. त्यामुळं हा सुरुवातीला हा व्हिडिओ बनवला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.